दिवसाची सुरुवात येशू बरोबर. पूर्वीच्या काळामध्ये अनेक प्रकारे निरोप पोचवले जायचे. पूर्वी कबुतरांमार्फत सुद्धा निरोप पोचवले जायचे. पूर्वीचे राजे महाराजे जे होते ते आपले सेवक पाठवायचे इतर राज्यांमध्ये, इतर देशांमध्ये आणि ते त्यांचे निरोप घेऊन जायचे. आपण बघतो की पूर्वीच्या काळामध्ये मी असं वाचायचो की एखादा खालच्या जातीचे जे माणसं आहेत ते एखादा वाईट निरोप असेल तर तो देण्यासाठी ह्या लोकांचा उपयोग केला जात असे. आणि मग तो वा खालच्या जातीचा माणूस कोणा एका घरासमोर उभा राहिला की त्या घरामध्ये अगोदर रडारड सुरू व्हायची, कारण त्यांना समजायचं काही काहीतरी वाईट बातमी हा माणूस घेऊन आलेला आहे. जुन्या करारामध्ये आपण वाचतो की परमेश्वर संदेष्टांचा उपयोग करून घ्यायचा आपले संदेश लोकांपर्यंत पोचवण्यासाठी. जर काही परमेश्वराला लोकांना सांगायचं असेल तर तो संदेष्टांना बोलवायचा, त्यांना तो संदेश द्यायचा आणि मग ते संदेश ते लोकांपर्यंत तो संदेश पोचवायचे. बघा, मलाखीमध्ये ज्यावेळेस आपण वाचतो तिसऱ्या अध्यायामध्ये, त्यावेळेस प्रभू परमेश्वर सांगतो की माझे मार्ग नीट करण्यासाठी मी निरोप्या पाठवत आहे. आणि तो निरोप्या म्हणजे बाप्तिस्मा करणारा योहान. आणि आपण बघा म मत्तय ह्याच्या तिसऱ्या अध्यायामध्ये आपण वाचतो की योहान घोषणा करत फिरत होता. परमेश्वर आम आपला जो संदेश आहे तो त्याच्या लोकांपर्यंत पाठवतो किंवा पोचवतो की त्याच्या संदेष्टांच्याद्वारे तो तो संदेश लोकांपर्यंत पोचवतो. तो संदेश आमच्यापर्यंत पोचवतो कारण परमेश्वराला आमची काळजी आहे. देवाचा संदेश जो आहे हा प्रेम, आशा आणि मुक्तता घेऊन आमच्यासाठी येतो. कधीकधी हा संदेश आमच्या चुका सुधारण्यासाठी सुद्धा येतो. संदेष्टाच्याद्वारे आमच्या चुका सुधारल्या जाव्या ह्यासाठी कधीकधी परमेश्वर आम्हाला संदेश पाठवतो. आज आम्ही सुद्धा त्याचे संदेश इतरांपर्यंत पोचवत आहोत का? हे आमचं काम आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मत्तय कृत शुभवर्तमान ह्याचं तिसरा अध्याय अकरा वचन, Gospel of Matthew chapter three and verse eleven. मी पाण्याने तुमचा बाप्तिस्मा पश्चातासाठी पश्चातापासाठी करतो बरा, परंतु माझ्या मागून जो येत आहे तो माझ्यापेक्षा समर्थ आहे. त्याच्या वाहना उचलून चालण्याची देखील माझी पात्रता नाही. तो पवित्र आत्म्याने व अग्नीने तुमचा बाप्तिस्मा करणार आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.